काल मध्यरात्रीपासून लोणार तालुक्यातील वझर आघाव, भुमराळा, कासरी या भागांमध्ये ढगफुटी सदृश पावसाने थैमान घातले असून नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. या पावसामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. तर वझर आघाव लोणार रस्त्याजवळ कासारी नाल्याजवळील डांबरी रस्ता खचला असून यामुळे वझर आघावचा आणि लोणार तालुक्याचा संपर्क तुटला आहे. प्रशासनाकडून तात्काळ मदतीची मागणी इथल्या नागरिकांनी केली असून दुसरीकडे वझर आघावकडून भुमराळकडे जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळल्यामुळे तो रस्ता सुद्धा बंद झाला आहे. इतर गावांशी देखील त्यांचा संपर्क तुटला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
News Marathi 24x7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि रात्रीपासून लोणार तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये आपण आहोत वझर आघाव या ठिकाणी. कासारी आणि वझर यांच्या मधोमध असलेला पूल, याच पुलावरून लोणारसाठी या गावांचा संपर्क असतो आणि या पुलाचं या ठिकाणी आपण बघतोय. हा जो रोड आहे हा जवळपास पूर्णपणे अति मुसळधार ढगफुटी सदृश पावसामुळे हा खचलेला आहे आणि या खचलेल्यामुळं या रोडवरून होणारी वाहतूक ही संपूर्णपणे बंद झालेली आहे आणि त्यामुळं या गावाचा लोणार सोबत असलेला संपर्क तुटलेला आहे. तर आपण पाहतोय या वझरा गाव, भुमराळा शिवार आणि कासारी या शिवारामध्ये अतिशय पाण्यानं ढगफुटी सदृश पावसानं नुकसान झालेलं आहे आणि यामुळं आपण बघितलंय वझरा गाव ते कासारी हा रोड तुटल्यामुळं तो सुद्धा त्यांचा सुद्धा या वझरा गावचा लोणार सोबत संपर्क तुटलेला आहे. आणि आपण पाहतोय वझरा गाव ते बीबी दुसरबीड मार्गे जाणारा रस्ता सुद्धा अतिशय ढगफुटी सदृश पावसामुळं हा सुद्धा मार्ग बंद झालेला आहे. तरी प्रशासनानं लवकरात लवकर यावर कारवाई करावी अशी मागणी गावकरी करत आहेत. मी रघुनाथ आघाव, News Marathi 24x7साठी वझर आघाव, बुलढाणा.